Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
प्रत्येक समाजातील स्त्रियांना, पुरुषांना, युवकांना धीर देण्यासाठी आम्ही जाणार होतो. तुम्ही भियाची गरज नाही, तुम्हाला कोणीही काही करणार नाही, तुमच्या पाठीशी सर्व समाज आहे. त्या ठिकाणी मराठा समाज आज सौऱ्यावर फिरते, गाव सोडून शेतात राहते. आज पेरणीचे दिवस आहेत. मराठा समाजाची प्रामुख्याने शेती हे व्यवसाय आहे. पेरणीचं सोडून आज मराठा समाज इतर इतर फिरतोय, तर त्याला धीर द्यायचा. समाजकंटक जाणीवपूर्वक जर मराठा समाज टार्गेट करत असतील तर त्याला त्यांनी ठकसून काढल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही मित्रांनो.
जय भीम, जय संविधान. मी संदिप निकुंभ, दयावान सरकार. माझ्यासोबत आहे जयेशभाई इंगळे, दयावान सरकारचे नवी मुंबई अध्यक्ष. अक्षय भालेराव याचे हत्याकांड, या हत्याकांडावरती चांगल्या चांगल्या लोकांनी आपल्या पोळ्या भाजल्या. बाकी जे सत्ताधारी आहेत ते तर त्याबद्दल काय बोलतच नाहीये, पण आता कोणी छाटछूट लोक आता यायला लागले आणि या गोष्टीचा फायदा उचलायला लागले. काल 4-5 जणांनी मला एक व्हिडिओ पाठवला. एका संघटनेचा कोणी प्रदेश अध्यक्ष आहे, ज्याचं नाव आहे माधव देवसरकर. तो त्याने जो व्हिडिओ पाठवला त्यात खूप काही बोलत होता. तो आरोपींच्या घरच्यांची भेट घ्यायला जातो, तर जा त्याचे नातेवाईक असतील तू भेट, आम्हाला काही घंटा द्यायची काही घेणं देणं नाही. पण एक गोष्ट मी सांगतो, तुझे जे व्हिडिओ काल बघितले त्यामध्ये तू आरोपीच्या घरच्यांना भेट देतोय आणि वरतून आमच्या समाजाला टार्गेट करतोय. तू सांगतोय, मोठी मोठी नावं घेतोय आणि तू सांगतो की तुझ्या समाजाला जर कोण बोललं तर आम्ही रस्त्यावर असं करू तसं करू. तर रस्ताळ्या, तुला एक गोष्ट सांगतो, माझं नाव संदिप निकुंभ, दयावान सरकार. जरा माझी पण हिस्ट्री काढ जरा. तुला वाटत असेल की जयभीमवाले या ज्या संघटना आहेत त्या फक्त निषेध आणि निवेदन करतात, जास्तीत जास्त काय करणार तर कुठेतरी जिल्हाधिकाऱ्याकडे जातील आणि निवेदनपत्र देऊन येतील, आंदोलन करतील, मोर्चा करतील. तर हे जर तुझ्या डोक्यात ठेवून जर तू जात असशील तिकडे ना, तर एक गोष्ट लक्षात ठेव, त्या ठिकाणी दयावान सरकारची सुद्धा एक टीम आहे. पण जी टीम असते ना ती एक कार्यकर्ते म्हणून उतरत नाही, टाइम आल्यावर उतरते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि दयावान सरकार ही जी संघटना आहे ना, ही निषेध निवेदन करत नाही. तर तुला आता सांगतो, जर तुला जायचंय त्यांना भेटायचंय, ते गेलं खड्ड्यात, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण त्याला भेटण्याच्या टायमाला जर अक्षय भालेराव विरुद्ध जर एक कमेंट जरी निघाली ना, तर तुला रस्त्यावर तुडवल मी तुला. आणि हे मी तुला डायरेक्ट चॅलेंज करून सांगतो. जर तुला पाहिजे असेल तर आताच माझ्या नावाची पोलीस कंप्लेंट किंवा एनसी कर. हे जे समाजात तेढ लावायची कामं करताना बंद करा तुम्ही. आणि लोकांचं जे त्याचं हत्याकांड झालंय, त्याच्या आई वडिलांच्या मनात काय होत असेल, त्याच्या घरच्यांचं काय जीव होत असेल, त्यात तू अजून तेल ओतायला आला का रे? तुला काय वाटतं की इथं सगळे छाटछूट लोक बसलेत काय?
हे जे भाईगिरी किंवा तुझ्याबद्दल लोक सांगतायत की तू कुठला कोण आहे, कुठला काय, तर शाट्यावर माझ्या तू, तुला आताच सांगतो, या भाषेतच बोलतो मी तुला, कारण काल तुझा तो व्हिडिओ बघितला, आई शपथ डोक्याची पुन्हा शॉर्ट झाली माझ्या. या आमच्या सगळ्या संघटना असतील, वेगळ्या निषेध करतील ते करतायत, ते संविधानाने चालतायत, पण दयावान सरकार संविधान पण चालतो आणि सम्राट अशोकाची तलवार सुद्धा चालतोय, लक्षात घे. आणि तुला जर केस करायची असेल तर बिंदास कर माझ्यावर, काय फरक नाही पडत. पण जर अक्षय भालेरावच्या विरुद्ध तिकडे जाऊन काही तमाशा केला किंवा लोकांना भडकवण्याचं काम केलं आणि असे छाटछूट व्हिडिओ जर बनवले ना, तर मी हे तुझ्यासारखे फालतू व्हिडिओ बनवणार नाही. हा तुझ्यासाठी माझा पहिला आणि शेवटचा व्हिडिओ आहे. तर आता जरा बघून घे मला की हा एकदाच व्हिडिओ बनवेल मी. यानंतर जर तुझी काही कमेंट निघाली किंवा स्टेटमेंट निघालं तर तुला गॅरंटीड सांगतो, आता सगळ्यांसमोर सांगतो, माझी दुसरी जी व्हिडिओ बनेल ना ती तुला डायरेक्ट ठोकल्याची बनवेल. तुला जा तुझी संघटना आहे, तुझे जे कार्यकर्ते असतील आणि जे तुझे सपोर्टर असतील ना, त्यांना कोणाला पण यायला सांग, जिथे बोलशील तिकडे यायला सांग, तू जिकडे सांगशील तिकडे. जर नाही आलो ना तिकडे तर भेंचोद अर्धी मूछ घेऊन फिरेल मी. तुला आता चॅलेंज देतो, तर सुधरायचं तर सुधर, आणि जर तुला वाटत असेल की जे 8-10 जण चुत्या लोक घेऊन फिरतो ना, तर तुझ्या सपोर्टला येशील. ज्या टायमाला आमचे लोक येतील ना तर घंटा तुझ्यासोबत एकही जण राहणार नाही. आणि तेव्हा सांगू नको की मग हा माझ्या मदतीला येईल ना तो येईल करून, कारण हे बोलणं सोपं राहतं आणि आपल्या व्हिडिओवर घुमणं खूप सोपं राहतं, पण टायमावर काय होतं ना ते आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे तुला आता पहिली आणि शेवटची वॉर्निंग, याच्या आलतू फालतू व्हिडिओ बनवून उगाच लोकांची माती फिरवायची कामं करू नको. आणि तुला बाकी लोकांना पण सांगतोय, ज्यांना ज्याच्या प्रकारे तुम्ही निषेध करताय तुम्ही ते करा, प्रॉपर करा, त्याच्या घरच्यांना सपोर्ट द्या, पण अशी कोणतीही वक्तव्य करू नका जेणेकरून तिकडचं वातावरण बिघडेल. आणि जे कायद्याच्या नुसार चाललंय आम्ही त्याचा सन्मानच करतो आणि करणारच, आणि त्या हिशोबानेच जाणार. पण जर असे छाटछुटाचे फालतू लोक जर मध्ये आले ना तर त्यांना त्या पद्धतीने उत्तर द्यायला ना बाकी कोणी नाही, पण दयावान सरकार बसलंय, ते जिकडे पाहिजे तिकडे बसले. तुम्हाला वाटत असेल, तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल की हा आला ओढून गेला, तो आला ओढून गेला, तर काय फरक पडतो? इथं दोन चार जास्त स्टाईल मारली, दोन चार शब्द बोलले की झालो फेमस. अरे लोकांच्या हत्याकांडावरती फेमस होता का चुत्या लोक झाले? तुम्हाला आज पहिली आणि शेवटची वॉर्निंग, यापुढे ही फालतूगिरी आता सहन होणार नाही. आता ज्याला जसं उत्तर द्यायला जाईल त्याला मी माझ्या पद्धतीत समजेल, आणि मी कसं समजवतो हे चांगलं महाराष्ट्राला, अख्खं महाराष्ट्राला माहिती आहे की माझी समजवण्याची पद्धत फार वेगळी आहे. आणि जे मी व्हिडिओमध्ये दाखवतो ना ते 10% पण नसतं. हे इथून माझ्या तावडीत आला ना झाटा तुला म्हणजे जमणार पण नाही. इथून म्हणजे ना बोलता ना, पुढून गेला आणि मागून गेला होऊन जाशील तू, लक्षात घे. जय भीम, जय संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.